मंडळी, भारतीय संघाचा क्रिकेटपटू आणि I P L मधील के के आर संघाचा धडाकेबाज खेळाडू rinku singh लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या जोरदार चर्चा मागे झाल्या होत्या. पण आता यावर शिक्कामोर्तब झालाय. त्याचं कारण म्हणजे rinku singh आणि समाजवादी पक्षाच्या खासदार priya saroj यांचा आठ जून रोजी लखनौमध्ये साखरपुडा सोहळा पार पडणार आहे. एका बड्या हॉटेलमध्ये हा सोहळा पार पडेल. या कार्यक्रमाला दोन्ही कुटुंब आणि त्यांचे जवळचे नातेवाईक उपस्थित राहणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. मंडळी खरं तर या वर्षीच्या जानेवारीमध्येच rinku singh यांचं समाजवादी पक्षाच्या खासदाराशी असलेलं नातं निश्चित झालं होतं. पण त्यानंतर आता येणाऱ्या आठवडाभरातच दोघांचाही साखरपुडा सोहळा पार पडणार आहे. विशेष बाब म्हणजे या जोडप्याच्या साखरपुड्यानंतर लग्नाची तारीख देखील आता समोर आलेली आहे. ते अठरा नोव्हेंबर रोजी वाराणसीमधील ताज हॉटेलमध्ये लग्न करणार आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. म्हणूनच ग्राउंडवर तुफान बॅटिंग करणाऱ्या रिंकूची आयुष्याच्या मॅचमध्ये कोणी विकेट काढली आहे? पंचवीस वर्षांच्या खासदार priya saroj नेमक्या कोण आहेत? सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, भारतीय बॅट्समन rinku singh सध्या तुफान चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे रिंकू सिंगचा साखरपुडा ठरलाय. खरं तर या गोष्टीवर बरंच घमासान झालेलं आहे, पण तरी सुद्धा या गोष्टीचं आता कन्फर्मेशन मिळालेलं आहे. पण ते जाऊ दे, इथं विषय हा आहे की ग्राउंडवर तुफान बॅटिंग करणाऱ्या आणि बॉलर्सना दिवसाढवळ्या चांदण्या दाखवणाऱ्या रांगड्या गड्याच्या प्रेमाच्या इनिंगमध्ये त्याची कुणीबर विकेट काढली आहे. तर बघा, या मोहतरमा काय साध्या सुद्धा नाहीत, त्या समाजवादी पक्षाच्या सगळ्यात युवा खासदार priya saroj आहेत. माध्यमातून आलेल्या बातम्यानुसार रिंकूचं ज्यांच्यावर प्रेम जडलंय त्या priya saroj या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत समाजवादी पार्टीच्या तिकिटावर पहिल्यांदा खासदार बनल्या. त्यांच्याबद्दल विशेष गोष्ट सांगायची म्हणजे त्या अवघ्या पंचवीस वर्षांच्या आहेत आणि त्यामुळेच पक्षाच्या त्या सर्वात युवा खासदार आहेत. राजकारणाशी त्यांच्या कुटुंबाचं जुनं नातं आहे. आधी त्यांचे वडील खासदार होते आणि आता त्या स्वतः देखील खासदार बनल्या आहेत. मंडळी, priya saroj यांनी आपलं शिक्षण दिल्ली युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलं असून त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर काही वर्ष सर्वोच्च न्यायालयात वकील म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांना समाजवादी पक्षाकडून राजकारणात येण्याची संधी मिळाली. मंडळी, priya saroj यांनी लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमधल्या जौनपूर जिल्ह्यातल्या मछली शहराचे विद्यमान भाजप खासदार बी पी सरोज यांना पराभूत करून निवडणूक जिंकली होती. priya saroj यांनी बी पी सरोज यांच्यावर पस्तीस हजार पेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला होता. बी पी सरोज यांना एकूण चार लाख पंधरा हजार चारशे बेचाळीस मतं मिळाली, तर पहिल्यांदाच मैदानात उतरलेल्या priya saroj यांना चार लाख एकावन्न हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली. म्हणजे priya saroj यांच्या वडिलांचं नाव तुफानी सरोज आहे. तुफानी यांनी तीन वेळा खासदारकी भूषवली आहे. सध्या ते केराकत विधानसभा क्षेत्रातून समाजवादी पार्टीचे आमदार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार priya saroj यांचा जन्म वाराणसीमध्येच झाला असून जौनपूर हा त्यांचा गृहजिल्हा आहे.
प्रिया यांचं शालेय शिक्षण नवी दिल्लीत झालं. त्यानंतर त्यांनी दिल्ली विश्व महाविद्यालयातूनच आर्ट्समधून पदवी घेतली आणि पुढे जाऊन त्या नोएडा येथील एम ए टी युनिव्हर्सिटीमधून एल एल बी झाल्या. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे priya saroj या समाजवादी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेल्या तुफानी सरोज यांच्या कन्या आहेत. तुफानी सरोज हे मछली शहर लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करणारे खासदार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी सपाच्या तिकिटावर मछली शहर लोकसभा मतदारसंघ जिंकला. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत तुफानी सरोज यांना पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत भाजपचे रामचरित्र निषाद यांनी बसपाचे बी पी सरोज यांचा एक लाख बहात्तर हजार एकशे पंचावन्न मतांनी पराभव केला. या निवडणुकीत तुफानी सरोज तिसऱ्या स्थानावर घसरले. पण म्हणजे मागे जेव्हा rinku singh आणि खासदार priya saroj यांच्या लग्नाबद्दलच्या चर्चा सुरू होत्या, त्यांचा साखरपुडा झाला असल्याचं देखील बोललं जात होतं. पण त्या सगळ्या चर्चा आता खोट्या ठरल्या आहेत. पण म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दोघांचं प्रेमाचे सूर कसे जुळले असतील, तर याबाबत विशेष गोष्ट सांगायची म्हणजे हे दोघेही एकमेकांना आधीपासूनच ओळखतात. priya saroj यांची एक मैत्रीण आहे. या मैत्रिणीचे वडील क्रिकेटर आहेत. त्यांच्याच माध्यमातून rinku singh आणि priya saroj यांची ओळख झाली होती. असे म्हटलं जातं की अलीगडमध्ये बांधलेले रिंकूचं नवीन घर प्रियानेच फायनल केलं होतं. एकूणच हे दोघेही एकमेकांना आधीपासूनच ओळखतात, त्यामुळे दोन्ही कुटुंबियांच्या सहमतीनेच हे लग्न झालं पाहिजे असं rinku singh आणि priya saroj यांचं मत होतं. त्यामुळे आता त्यांच्या दोन्ही कुटुंबात त्यांच्या लग्नाबाबत सकारात्मक चर्चा होऊन त्यांचा साखरपुडा पार पडत आहे. पण एकूणच बघायला गेलं तर टीम इंडियामध्ये rinku singh आता एक प्रसिद्ध क्रिकेटपटू बनला आहे, तर priya saroj राजकारणातही बऱ्याच प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या लग्नात देशातील स्टार क्रिकेटपटू, राजकारणी, चित्रपट तारे आणि उद्योगपतींचा मेळावा होण्याची अपेक्षा आहे. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे शाहरुख खानने मागे रिंकूच्या तुफानी फलंदाजीनंतर मी तुझ्या लग्नात डान्स करणार आहे असं म्हटलं होतं. त्यानुसार आता रिंकू आणि प्रिया यांच्या लग्नात शाहरुखचा डान्स पाहायला मिळणार म्हणून रिंकूचे फॅन्स सध्या भलतेच खुश आहेत. पण तुम्हाला रिंकू आणि प्रियाच्या लग्नाची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.